कर्कश सायलेन्सरच्या आवाजावर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांचा थेट कारवाईचा इशारा. शहरातील दुचाकीच्या कर्कश सायलेन्सरच्या आवाजावर वाहतूक पोलिसांची थेट कारवाई करीत काही दुचाकी धारकांना दंड ठोठावला आहे. शहरात तरुण मुले बुलेट व इतर दुचाकीचा सायलेन्सर बदलून मोठा आवाज करणारा किंवा फटाक्यांसारखा आवाज करणारा सायलेन्सर लावतात व शांतप्रिय वस्तीमध्ये जाऊन तसेच मुख्य रस्त्यावर जाऊन गाडी अति वेगाने चालवतात. या सायलेन्सरचा खूप मोठ्या प्रमाणात आवाज करून सर्वसामान्य जनतेस त्रास देतात. बुलेटच्या फायरिंगमध्ये कृत्रिम बदल करून शहरात कर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेट सवारांच्या बुलेट गाडीवर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात येईल. तसेच ज्यांच्याकडे मोठ्या आवाजाचे बुलेट गाडीवर सायलेन्सर बसविले असतील त्यांनी तत्काळ सायलेन्सर बदलून कंपनीचे सायलेन्सर बसवून घ्यावे, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यातर्फे धुळे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आज रोजी आम्ही बुलेटस्वार जे कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवून आपल्या बुलेट शहरात पळवतात, त्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होतो. त्या आवाजाचा वयोवृद्ध लोकांना, लहान मुलांना त्रास होतो. त्या अशा बुलेट स्वारांवर आम्ही वेळोवेळी कारवाई करून असे एकूण शंभर बुलेट स्वार जे आहेत त्यांना आम्ही प्रत्येकी मोटर वाहन कायदा कलम एकशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे एकशे हजार रुपये दंड केलेला आहे आणि त्यांचे सायलेन्सर देखील जमा केले होते. असे सर्व सायलेन्सर एकत्रितरित्या आज स्क्रॅप करण्यात आले बुलडोजर खाली. माननीय पोलीस अधीक्षक सो आणि ॲडिशनल एस पी सो यांच्या उपस्थितीत आम्ही स्क्रॅप केलेले आहेत. तरी यावेळी मी आवाहन करू इच्छितो शहरातील जे युवा वर्ग आहे त्याला की आपण ज्या बुलेट वापरतात त्याला कृपया करून कोणतेही त्या चेंजेस करू नका. सायलेन्सर, मॉडिफाईड सायलेन्सर त्याला बसवू नका कर्कश आवाजाचे, जेणेकरून नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कोणत्याही कारवाईस सामोरं जावं लागणार नाही. धन्यवाद.